मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. आता दहा दिवसांमध्ये महाराष्ट्र लोकशाहीच्या उत्सवाला म्हणजेच विधानसभा निवडणुकीला सामोरा जाणार आहे. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आहे. हा सामना कोण जिंकणार हे पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये उमेदवार याद्या जाहीर झाल्या. काही ठिकाणी काहीसं नाराजीचं चित्र दिसलं. अनेक मतदारसंघांमध्ये बंडखोरीही झालेली पाहायला मिळाली. चार नोव्हेंबरला अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले. असं सगळं एकंदरीत चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे. शरदचंद्र पवारांकडून फारकत घेतल्यानंतर पहिल्यांदा अजित पवार रिंगणात उतरताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली किती जागा जिंकता येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येऊ शकणारे संभाव्य उमेदवार कोण असतील याची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे यंदा विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात वीस नोव्हेंबरला निवडणूक होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला असलेली बारामती पक्षफुटीनंतर कोणत्या पवारांची हे सिद्ध करणारी विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली आहे. पुतणे युगेंद्र पवार यांच्या विरोधात अजित पवार सध्या रिंगणात आहेत. त्यामुळे बारामतीच्या लढतीकडे सध्या सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. दोन्ही पक्षांकडून मतदारांना भावनिक आवाहन करण्यात येत आहे. अशातच एकीकडे अजित पवारांना कुटुंबातूनच आव्हान मिळण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी गेल्या पाच वर्षांमध्ये सुमारे साडेआठ कोटींचा निधी पवारांनी बारामतीसाठी आणला असल्यानं विकासाच्या मुद्द्यावर अजित पवार हे निवडणूक जिंकू शकतात असं जाणकार सांगतायत. येवला म्हटलं की पैठणी साडी डोळ्यासमोर येते. पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवला मतदारसंघात माळी, विनकरी, मराठा, वंजारी या समाजाचं प्राबल्य दिसून येतं. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि राज्यमंत्री छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला म्हणूनही येवला विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. महायुतीत अजित पवार यांच्याकडून छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर छगन भुजबळ यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून sharad pawar गटानं माणिकराव शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. येवला मतदारसंघ हा सुरुवातीला काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यानंतर शिवसेनेनं त्या ठिकाणी वर्चस्व प्रस्थापित केलं. दोन हजार चार साली छगन भुजबळ यांनी येवल्यात एंट्री घेतली. मंत्री भुजबळ यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून येवला मतदारसंघाची ओळख झाली. गेल्या चार पंचवार्षिक पासून भुजबळ येवल्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. छगन भुजबळ यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते अजित पवारांबरोबर सत्तेत सहभागी झाले. तसेच मराठा आरक्षण प्रश्नावरून मनोज जरांगेंशी झालेल्या वादांवरून आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामुळे भुजबळांची राज्यभरात चर्चा झाली आहे. आता अजित पवार यांच्याकडून छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी येवला मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे सध्या येवला लासलगाव जनतेचा कौल हा छगन भुजबळ यांच्याकडेच असलेला पाहायला मिळतोय.
पुढे सांगायचं म्हणजे सातारा जिल्ह्याच्या राजकारणात वाई मतदारसंघ नेहमीच महत्वाचा राहिला आहे. किसनवीर आबा, प्रतापराव भोसले, लक्ष्मणराव पाटील, मदनराव पिसाळ असा मातब्बर दिग्गजांचा वारसा या मतदारसंघाला लाभला आहे. मतदारसंघ पुनर्रचनेत महाबळेश्वर व खंडाळा तालुके पूर्णपणे मतदारसंघाशी जोडले गेल्यामुळे हा मतदारसंघ खूप मोठा झाला आहे. त्यामुळे येथील लोकप्रतिनिधींना सर्व भागात संपर्काचं मोठं आव्हान असतं. वाई मतदारसंघ यापूर्वी काँग्रेस आणि गेल्या तीन टर्म पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. वाई मतदारसंघ यापूर्वी काँग्रेस आणि गेल्या तीन टर्म पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात वाई विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे आला आहे, तर महायुतीमधील सिटिंग गेटिंग सूत्रानुसार ही जागा अजित पवार अध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आहे. या मतदारसंघात आमदार मकरंद पाटील यांच्या पुढे सातारा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अरुणादेवी पिसाळ यांचं आव्हान असणार आहे, तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव यांनीही अपक्ष दंड थोपटले आहेत. sharad pawar यांच्याशी कौटुंबिक संबंध असलेले वाईचे विद्यमान आमदार मकरंदआबा पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या बंडखोरीत त्यांना साथ दिली. मतदारसंघातील अडचणींसाठी आपण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर गेलं असल्याचं त्यांनी वेळोवेळी सांगितलं होतं. त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यांना किसनवीर आणि खंडाळा साखर कारखान्यासाठी चारशे सदुसष्ट कोटी रुपयांची थकहमीतून विकास कामांसाठी मोठी मदत केली असं सांगण्यात येत आहे. दरम्यान मकरंद पाटील हे मागील तीन वेळा आमदार असून चौथ्यांदा ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. महाबळेश्वर या पर्यटन, वाई तीर्थक्षेत्र आणि खंडाळा या दुष्काळी भागात त्यांनी रस्ते, पाणी प्रश्न आणि समाजासाठी मोठी कामं केली आहेत. खंडाळा, शिरवळ, लोणंद येथील औद्योगिकरणासाठी आणि औद्योगिक शांततेसाठी ते सतत आग्रही राहिले आहेत. मतदारसंघात त्यांचा दुर्गम कातांडी खोऱ्यापासून वाडी वस्तीवर गाववार थेट जनसंपर्क आहे. त्यामुळे सध्या त्यांचा प्रभाव हा या मतदारसंघांवर पाहायला मिळतोय. त्यामुळे अजित पवारांचे शिलेदार नक्कीच निवडून येतील अशी चर्चा सध्या मतदारसंघात आहे. त्यानंतर सांगायचं म्हणजे राज्यात गेल्या पाच वर्षात प्रचंड राजकीय उलथापालथ झाल्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणातील समीकरणं बदलली आहेत. यामध्ये रायगडमधील श्रीवर्धन मतदारसंघ देखील चर्चेत राहिला. या मतदारसंघामध्ये सध्या आदिती तटकरे या विद्यमान आमदार आहेत. तसेच त्या महायुतीच्या सरकारमध्ये महिला व बाल विकास मंत्री देखील आहेत. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास केला तर लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना जवळपास अठ्ठावीस हजार मतांचं लीड मिळालं. गेल्या पंधरा वर्षांपासून सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आहे. वडील सुनील तटकरे यांचा दांडगा जनसंपर्क, ते स्वतः खासदार, भाऊ अनिकेत तटकरे माजी आमदार, मतदारसंघावर गेली पंधरा वर्ष एकाकी वर्चस्व, कार्यकर्त्यांची मोठी फळी या आदिती तटकरे यांच्या जमेच्या बाजू असल्याने यंदाही त्यांचा विजय होईल असं सांगण्यात येत आहे. पुढे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिलीप वळसे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. sharad pawar यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे दिलीप वळसे पाटील देखील sharad pawar यांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत गेले होते.
वळसे पाटलांचा हा निर्णय sharad pawar यांना चांगलाच जिव्हारी लागला होता. sharad pawar या मतदारसंघात एक आश्वासक चेहरा देण्याच्या शोधात होते आणि हा शोध देवदत्त निकम यांच्या नावावर येऊन थांबलाय. देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. मात्र राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झालं. अशा परिस्थितीत आता sharad pawar यांच्या पक्षाकडून निकम यांना आंबेगावमधून उमेदवारी दिल्यामुळे येथे रंगतदार सामना रंगणार असल्याचं दिसत आहे. वळसे पाटील हे आठव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. पाण्याचा प्रश्न, तालुक्यातील भीमाशंकर कारखाना, बाजार समिती, शरद बँक, खरेदी विक्री संघ यांच्या माध्यमातून अनेक रोजगाराच्या संधी त्यांनी निर्माण केल्या आहेत. दिलीप वळसे पाटील यांचा दांडगा जनसंपर्क लक्षात घेता जनतेचा कौल त्यांच्या बाजूने जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर पाथरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून श्रीमती निर्मलाताई उत्तमराव विटेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांनंतर पुन्हा एकदा या मतदारसंघात विटेकर विरुद्ध वरपुडकर असा संघर्ष पाहायला मिळेल. विटेकर या आमदार राजेश विटेकर यांच्या मातोश्री आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघ अनेक अर्थांनी विशेष आहे. गेल्या चार निवडणुकात या मतदारसंघाने प्रत्येक वेळी नव्या उमेदवाराला निवडून दिलेला आहे. म्हणजेच गेल्या चार निवडणुकात एकदा निवडून आलेला उमेदवार पुन्हा निवडून आलेला नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथे तत्कालीन अपक्ष आमदार मोहन फड यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे सुरेश वरपुडकर यांनी निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर यांनी एक लाख पाच हजार सहाशे पंचवीस मतं घेतली होती, तर मोहन फड यांना नव्वद हजार आठशे एकावन्न मतं मिळाली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार राजेश विटेकर लढण्यास इच्छुक होते, पण महायुतीमध्ये लोकसभेची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला सुटल्यामुळे राजेश विटेकर यांना माघार घ्यावी लागली होती. त्याच्या बदल्यात राजेश विटेकर यांना विधान परिषदेची आमदारकी बहाल करण्यात आली. राजेश विटेकर यांचे वडील उत्तमराव विटेकर हेही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. वरपुडकर यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात विटेकर यांच्याशी पाथरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवूनच झालेली होती. त्यावेळी सिंगणापूर या नावाने हा मतदारसंघ परिचित होता. एकोणीसशे सत्याहत्तर साली राजेश यांचे वडील उत्तमराव विटेकर हे शिंगणापूर मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. sharad pawar यांच्यासोबत ते समाजवादी काँग्रेसमध्ये होते. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी एस काँग्रेस सोडून विधानसभा लढवली. यावेळी त्यांची लढत राजकारणात नवख्या असलेल्या वरपुडकर यांच्याशी झाली. या मतदारसंघात बराच काळ वरपुडकर विरुद्ध विटेकर असा संघर्ष कायम राहिला. त्यामुळे या मतदारसंघाच्या वैशिष्ट्यामुळे यंदाही राजेश विटेकर यांच्या मातोश्री निवडून येतील असं सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जुलै दोन हजार तेवीस मध्ये बंडखोरी झाली. अजित पवारांनी पक्षातील चाळीस आमदारांना आपल्यासोबत घेऊन भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलं. त्यामुळे विरोधी बाकावरून ते थेट उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर जाऊन बसले.
दरम्यान लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. या निवडणुकीत महायुतीत राष्ट्रवादीला हवी तशी जादू करून दाखवता आली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजपाच्या पराभवाचं खापर अजित पवारांवर सोडण्यात आलं. त्यामुळे विधानसभेत अजित पवार एकला चलोरेची भूमिका घेतील असं म्हटलं जात होतं. परंतु आम्ही महायुतीतूनच निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे यंदा अजित पवारांचे एकावन्न उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उभे आहेत. त्यामुळे गेल्या पाच वर्षांमध्ये झालेल्या लेखाजोख्याची पोचपावती यंदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतून सर्व पक्षांना मिळेल आणि त्यातही अजितदादांच्या शिलेदारांकडे सर्वांचं लक्ष असणार हे नक्की. तुम्हाला यापैकी अजितदादांचे कोणते नेते निवडून येऊ शकतात असं वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.